अहो, ऐकताय का? माझ्या मनात एक विचार आला आहे. उद्या तुमच्या वडिलांचे निधन होऊन एक महिना पूर्ण होईल. आपण सगळे गावी का जात नाही? प्रियंका असे बोलत असताच नाश्ता करत असलेल्या राकेशला अचानक धक्काच बसला आणि त्याला जोरदार ठसका लागला. त्याचे आश्चर्य आणखीच वाढले जेव्हा प्रियंका म्हणाली, मला आईची खूप काळजी वाटत आहे. बिचाऱ्या एकट्या कशा राहत असतील माहिती नाही. शेवटी या वयात एकटे जगणे सोपे थोडीच आहे. पत्नीचे म्हणणे ऐकून राकेश तिच्याकडे बघतच राहिला आणि म्हणाला, ही गंगा अचानक उलटी कशी वाहू लागली? म्हणजे नक्की काय चाललंय? तुला माझ्या आईची इतकी काळजी कधीपासून वाटू लागली आहे? तू आजपर्यंत कधीच तिच्याबद्दल साधी चौकशी देखील केली नाही. त्यावर प्रियंका म्हणाली, पूर्वीच्या आणि आजच्या दिवसात खूप फरक आहे. पूर्वी आई बाबा एकत्र राहत होते, ते एकमेकांची काळजी घेत होते. पण आता तर बाबाही राहिले नाहीत. वृद्धापकाळात त्यांना काही आजार किंवा त्रास झाला तर त्यांची काळजी कोण घेणार? तुम्हाला तर माहीतच आहे की आपले नातेवाईक आणि गावातील लोक काय काय बोलतील आपल्याबद्दल, की मी माझ्या म्हाताऱ्या सासूची काळजी देखील घेऊ शकत नाही. नाही बाबा, मी अशा गोष्टी ऐकून नाही घेऊ शकत. तुम्ही पटकन जाऊन आईला घरी घेऊन या. एवढं बोलून प्रियंका तिथून निघून गेली. पण राकेश स्तब्ध उभा राहून तिच्याकडे बघतच राहिला. तो विचार करू लागला की आत्ता इथे जी बाई उभी होती ती माझी पत्नी प्रियंकाच होती का, की तिच्यासारखी दिसणारी कोणी दुसरी स्त्री होती? कारण माझी बायको स्वप्नातही असे काही बोलू शकत नाही. माझ्या आईसाठी एवढी काळजी. पण त्याने विचार केला की कदाचित वेळेनुसार त्याच्या बायकोच्या स्वभावात बराच परिवर्तन झालेले आहे. जी गोष्ट ती बोलून गेली होती ती काहीच चुकीची नव्हती. त्याला मनातल्या मनात आनंद झाला होता. त्याने लगेच त्याच्या आईला फोन केला. हॅलो आई, कशी आहेस? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? आई, आम्ही विचार करत होतो की आता बाबा तुझ्यासोबत राहिले नाही तर तू असे एकटी आणखी किती दिवस राहशील आणि नोकरांच्या आधारे किती दिवस राहू शकणार? त्यापेक्षा तू इथे आमच्याजवळ आमच्यासोबत येऊन का नाही राहत? आपल्या मुलाचे बोलणे ऐकून आशाताई म्हणाल्या की बाळा राकेश, मला माहिती आहे की तुला माझी किती काळजी आहे, किती विचार करतोस माझ्याबद्दल. परंतु ही गोष्टही तितकीच खरी आहे. तुझ्या बायकोचे माझ्यासोबतचं वागणं अजिबात चांगलं नाही. तुझ्या वडिलांची पेन्शन तर मला मिळतेच.
आणि या वयात मला आता सन्मानाचे जीवन जगायचे आहे, म्हणून चांगलं होईल की तू मला इथेच राहू देत. आईच्या तोंडून पेन्शनचे नाव ऐकताच राकेश विचारात पडला की प्रियंका आईला मिळणाऱ्या पेन्शनच्या लालसेपोटी तर आईला तिच्याजवळ बोलवत नाही ना? नाही नाही, प्रियंका इतकी वाईटही असू शकत नाही. स्वतःच्या मनाला समजावत राकेश त्याच्या आईला म्हणाला की आई, मला तुझ्या एकटेपणात तुझी साथ द्यायची आहे. मी तुला शब्द देतो की इथे तुझी कोणती इज्जत कमी होणार नाही. आणि राहिला प्रश्न तुझ्या सुनेचा, तर तुला घरी घेऊन येण्याची जिद्द तिचीच आहे की आता आम्हाला तुझा सांभाळ करायचा आहे, म्हणून तुझी काळजी घ्यायची आहे. आई, तिचा स्वभाव आता पूर्णपणे बदलला आहे ग. आता तिलाही तुझी चिंता वाटू लागली आहे. मुलाचे बोलणे ऐकून आशाताई म्हणाल्या की बाळा, ही तर खूपच चांगली बाब आहे. चला, चांगली गोष्ट आहे की कमीत कमी तिने माझ्याबद्दल विचार तर केला. यापेक्षा जास्त आनंद एका म्हाताऱ्या आईला काय असू शकतो बरं? राकेश म्हणाला, मग ठरलं तर आता तू आमच्यासोबतच राहशील. तुलाही आता तुझ्या नातवंडाजवळ राहण्याची, त्यांच्यासोबत खेळण्याची, त्यांचे लाड करण्याची संधी मिळायला हवी ना? शिवाय त्यांनाही तुझी गरज आहे. शेवटी नातवंडांना संस्कार फक्त आजी आजोबाच देऊ शकतात. त्याच वेळेस प्रियंकासुद्धा बाहेर आली आणि राकेशच्या हातातून फोन घेऊन बोलू लागली की आई, आता आम्हालाही तुमची सेवा करण्याची संधी द्या. तुम्ही स्वतःच विचार करा की लोक काय म्हणतील की मुलगा आणि सून असूनही आईला नोकरांच्या भरोश्यावर सोडले आहे. शेवटी आपले ते आपलेच असतात आणि या क्षणी आम्ही कामी नाही येणार तर मग कधी येणार? प्रियंकाचे गोड गोड बोलणे आशाताईंच्या मनाला भावले आणि त्यांनी त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत राहण्यास होकार दिला. दुसऱ्याच दिवशी राकेश आणि प्रियंका आशाताई यांच्या गावी त्यांना घरी घेऊन येण्यासाठी पोहोचले आणि त्यांना त्यांच्यासोबत घेऊन येण्याच्या तयारीला लागले. प्रियंका तिच्या नवऱ्याला सांगू लागली की आईबाबांची जी महत्त्वाची कागदपत्रे असतील ती सगळी आपल्यासोबत घेऊन जायचे आहे आणि हे घर सुद्धा भाड्याने देऊ, जेणेकरून या घराची साफसफाई देखील होईल आणि महिन्याची काही कमाई देखील होईल. प्रियंकाचे बोलणे ऐकून राकेश म्हणाला की याचा निर्णय मी नाही घेऊ शकत, फक्त आईच निर्णय घेऊ शकते की या घराचे नेमके काय करायचे आहे. माझी तर फक्त एवढीच इच्छा आहे की आईने तिचे म्हातारपण अगदी सुखात आणि सन्मानाने जगावे.
प्रियंकाच्या बोलण्याला आशाताईंनी संमती दर्शवली आणि त्यांचे घर भाड्याने द्यायचे ठरवले. घर मोठे असल्याने भाडे चांगलेच मिळाले. शेवटी आशाताई सून प्रियंका आणि राकेशसोबत शहरात त्यांच्या घरी आल्या. आशाताईंचे आयुष्य अचानक बदलले होते. त्यांना असे वाटू लागले जणू काही त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांचा 40 वर्ष चाललेला त्यांचा संसारही त्यांच्याकडून सुटला होता आणि घरही सुटले होते. गावी तर शेजारी पाजारी आणि मैत्रिणीही प्रत्येक सुखदुःखात सोबत असायच्या, पण या महानगरामध्ये त्यांना खूप एकांत वाटत होता. पण तरीही त्यांचा मुलगा आणि नातवंडांसोबत राहून त्या स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होत्या. काही दिवस खूप छान चाललं होतं. आशाताईंची खूप मनोभावे सेवा सुरू होती. त्यांचा नातू यश तर आजी आजी करत अजिबात थकत नव्हता. आजीची सोबत मिळाल्यामुळे यशसुद्धा खूप आनंदात होता. शिवाय आशाताईंच्या 2 वर्षाच्या मुलीला देखील सांभाळत होत्या. आशाताई घरी येताच घरातील सर्व कामे सांभाळून घेतली होती आणि प्रत्येक कामात त्यांच्या सुनेची देखील मदत करू लागल्या होत्या. तर दुसरीकडे आता प्रियंका देखील हळूहळू तिच्या प्रत्येक कामातून तिचा हात झटकत होती. प्रियंका कधी TV पाहत बसायची तर कधी अंगदुखीचा बहाणा करून आराम करायची आणि मग दिवसभर जेवण बनवण्यापासून तर भांडी धुण्यापर्यंतची सर्व कामे आशाताईंनाच करावी लागत होती. शिवाय प्रियंका कधी कधी त्यांना तिची इच्छाही सांगायची की, आई तुम्ही शाही पनीरची भाजी खूप छान बनवता, तुमच्या हाताने बनवलेली भाजी किती दिवस झाली खाल्लेली नाही. आशाताई आजही कोणतेही काम करण्यास कंटाळा करायच्या नाही. त्या आनंदाने सर्व काम करायच्या. या गोष्टीचा त्यांनी कधी रागही धरला नाही. एक दिवस घरातील कामवाली ताई जेव्हा कामावर आली नाही तेव्हा त्यांनी घरातील सर्व साफसफाई करण्यास घेतली आणि प्रियंका फक्त तिच्या फोनमध्ये बिझी होती. सफाई करताना आशाताईंनी पाहिले की त्यांची 2 वर्षाची नात पाय घसरून पडली आणि मोठमोठ्याने रडू लागली. आशाताई धावतच तिच्याकडे गेल्या आणि तिला उचलून स्वतःच्या जवळ घेतले. हे पाहताच प्रियंकाने तिचा फोन कट केला आणि मोठमोठ्याने ओरडू लागली की, आई तुम्ही तुमचा हात न धुता माझ्या मुलीला लावलाच कसा? तुम्हाला माहीत आहे ना, असे घाणेरडे हात लावल्याने लहान मुलांना पटकन त्याचे इन्फेक्शन होते किंवा ॲलर्जी होती. इतके बोलून तिने तिच्या मुलीला उचलले आणि तिच्या खोलीत निघून गेली. आशाताई प्रियंकाकडे आश्चर्याने पाहतच राहिल्या. त्या दिवसानंतर प्रियंकाने कधीही त्यांच्या छोट्या मुलीला आजीजवळ जाऊ दिले नाही.
आता रोज रोज प्रियंकाला त्यांच्या कामात काही ना काही दोष सापडू लागला. या गोष्टी आशाताईंना आतून खायला लागल्या होत्या. आता राकेशलाही जाणवू लागले होते की आई घरी आल्यापासून आईला खूप काम करावे लागत आहे. त्यामुळेच त्याने त्याच्या पत्नीलाही सांगितले की त्याची आई म्हातारी झाली आहे, त्यामुळे तिला जास्त काम करायला लावू नकोस. आता तिचे विश्रांतीचे दिवस आहे. यावर प्रियंका म्हणाली, या वयात आईला दुसरे काय काम आहे? त्या दिवसभर रिकाम्या बसलेल्या असतात. त्यांनी जर थोडे हातपाय हलवले तर त्यांच्यासाठी ते चांगले आहे. आणि असेही मी कुठे त्यांना डोंगर फोडायला सांगत आहे. घरातील थोडेफार कामच तर करतात. हे ऐकून राकेश गप्पच बसला. आशाताईंनी आपल्या मुलाचे आणि सुनेचे हे बोलणे ऐकले होते, पण त्या काहीच बोलल्या नाही, कारण त्यांना त्यांच्या दोघांमध्ये मतभेद निर्माण करायचे नव्हता. एके दिवशी राकेश त्याच्या ऑफिसला निघाला होता तेव्हा आशाताईंनी त्यांच्या औषधाची चिठ्ठी वाचत राकेशला सांगितले की, बाळा, माझी काही औषधे संपली आहे, रात्री येताना घेऊन ये. राकेश होकार देऊन निघून गेला. त्यावेळी त्यांची सून प्रियंका काहीच बोलली नाही, परंतु नवरा गेल्यानंतर तिने सासूला सांगण्यास सुरुवात केली, आई, वाईट वाटून घेणार नसेल तर मी तुम्हाला काही सांगू का? तुम्ही आल्यानंतर आमचा खूप खर्च वाढला आहे, पण तुमच्या मुलाचा पगार मात्र तितकाच आहे. या घराचा हप्ता भरायला देखील जड जात आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला गावच्या घराचे भाडे आणि बाबांची पेन्शन देत जा, जेणेकरून आम्ही या घराचा हप्ता भरू शकू. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून आशाताई मनात विचार करू लागल्या की मी किती मूर्ख आहे. आपल्या सुनेला इतकं चांगलं ओळखूनही मला असं वाटलंच कसं की माझ्या सुनेच्या वागण्यात बदल झाला आहे म्हणून, आणि म्हातारपणी मला सन्मानाचं आयुष्य ती माझी सेवा करेल म्हणून. पण नंतर त्यांच्या मनात एक विचार आला की आपल्या मुलाला पैसे हवे असतील तर ते देण्यात काहीही हरकत नाही. त्यामुळे घरभाडे आणि पेन्शन देण्याचे त्यांनी मान्य केले. एके दिवशी आशाताई घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या. बाल्कनीतून त्यांना घराच्या समोर असलेली मोठी बाग दिसत होती. कधीकधी त्यांनाही थोडा वेळ फिरायला जायचा विचार त्यांच्या मनात यायचा, पण घरातल्या कामातून वेळ मिळत नसल्यामुळे त्या जाऊ शकत नव्हत्या. पण आज त्यांच्या सुनेच्या तीक्ष्ण बोलण्यामुळे त्यांचे मन तुटले होते. म्हणूनच कामाची पर्वा न करता आज संध्याकाळी त्या बागेत फिरायला गेल्या आणि संध्याकाळी 8च्या सुमारास घरी परत आल्या. जेव्हा त्या घरी परत आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की सून फोनवर कोणाशी तरी बोलत आहे आणि ती फोनवर इतकी मग्न होती की तिला घरात कोणाची येण्याची चाहूलही लागली नाही. त्यावेळी ती फोनवर जे बोलत होती ते आशाताईंच्या कानापर्यंत ऐकायला आले. खूप हसत हसत फोनवर ती तिच्या आईला सांगत होती की, आई, तू दिलेली आयडिया अगदी काम करून गेली. माझ्या सासूबाईंनी घरची सर्व कामे सांभाळली आहेत.
स्वयंपाक करण्यापासून ते भांडी धुण्यापर्यंत, एवढेच नव्हे तर कपडे धुण्याचे कामही तीच करते. आता मला कोणतेही काम करावे लागत नाही आणि आता गावातील घराचे भाडे आणि सासऱ्यांची पेन्शनही माझ्या हातात येऊ लागले आहे. तुझ्या मुलीची तर आता खूप मजा आहे. आशाताईंना सुनेचे बोलणे ऐकून खूप मोठा धक्काच बसला. त्या आतून पूर्णपणे तुटल्या होत्या. आज त्यांना त्यांचे घर सोडून शहरात आल्याचा पश्चाताप होत होता. एक विचार त्यांच्या मनात आला की परत आपल्या गावी निघून जाऊ. पण घर भाड्याने दिले होते आणि घराचा करार 11 महिन्यांचा होता. उदास होऊन आशाताई विचार करू लागल्या की या घरात माझे हेच महत्त्व आहे का? म्हातारपणात माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही का? माझी किंमत फक्त एका मोलकरणी बाई एवढीच आहे का? आत्तापर्यंत मी माझ्या सुनेला मदत करण्यासाठी घरातील सर्व कामे करत होते, पण ती माझ्याबद्दल असा विचार करते याची मी कल्पनाही केली नव्हती. आशाताईंना आतून खूप अस्वस्थ वाटू लागले होते. जरी त्या म्हाताऱ्या झाल्या होत्या तरी त्यांच्याकडे आयुष्य जगण्याचा उत्साह होता. फक्त सुनेला त्रास होऊ नये असा विचार करूनच त्यांनी स्वतःला घरात बंदिस्त केले होते. परंतु आज त्यांनी ठरवलं होतं की त्या आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगायला सुरुवात करणार. आता आशाताई रोज बागेमध्ये जाऊ लागल्या होत्या. त्यामुळे अनेक लोकांशी त्यांची ओळखही झाली होती. एके दिवशी बागेमध्ये त्यांना शेजारीच राहणारी स्मिता भेटली. आशाताईंच्या मनमिळाऊ स्वभावामुळे लगेच त्यांची तिच्याशी मैत्री झाली. स्मिताने बोलताना सांगितले की तिच्या सासूचे एक महिन्यापूर्वीच निधन झाले होते. तिची मुलं अजून लहान आहेत आणि जवळपास डे केअर नसल्यामुळे त्यांना कुठे सोडण्याची सोय नाही. त्यामुळे महिनाभर ती नोकरीवर जाऊ शकली नव्हती. त्यामुळे स्मिता प्रचंड अस्वस्थ झाली होती. तिचे म्हणणे ऐकून आशाताई तिला म्हणाल्या, बाळा, तुला काही हरकत नसेल तर मी माझ्या मुलांची काळजी घेऊ शकते. त्यावर स्मिताने त्यांना विचारले की तुम्ही कुठे राहता, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले की मी आशा आहे, मी समोरच्या इमारतीत राहते. मी प्रियंकाची सासू आहे आणि माझा मुलगा राकेश. आशाताईंशी बोलल्यानंतर स्मिता पूर्णपणे समाधानी होती आणि आशाताईसुद्धा त्यांच्या आयुष्याला एक नवीन दिशा देऊ इच्छित होत्या. शिवाय नवीन लोकांना भेटून त्यांनाही आनंद झाला होता. त्यामुळे त्यांनी हे काम करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्याच दिवशी स्मिता तिच्या मुलांना आशाताईंकडे सोडून कामावर निघून गेली. जेव्हा आशाताई मुलांना आतमध्ये घरात घेऊन आल्या तेव्हा हे सर्व पाहून प्रियंका आश्चर्यचकित झाली आणि तिने त्या मुलांबद्दल विचारले. तेव्हा आशाताई म्हणाल्या की सुनबाई, इथे शेजारी स्मिता राहते. ही दोन्ही मुले तिची आहेत. खरं तर तिच्या घरात मुलांची काळजी घेणारे दुसरे कोणीही नाही. त्यामुळे ती कामावर जात नव्हती आणि मलाही दिवसभर घरात मन रमत नव्हते. मला घरात खूप कंटाळा यायचा. त्यामुळे मी विचार केला की या दोन मुलांचा सांभाळ करेल.
माझा वेळही चांगला जाईल आणि थोडे पैसेही मिळतील. सासूचे बोलणे ऐकून प्रियंका चांगलीच संतापली. आई, तुम्ही मला न विचारता माझ्या घरात हे सगळं कसं करू शकता? हे शहर आहे, तुमचे गाव नाही जिथे तुम्ही जत्रा भरवाल. या मुलांना तुम्ही जेथून घेऊन आला आहात तिथेच नेऊन सोडा पुन्हा. पण सासूबाई, बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती की मी स्वतःचं काही काम सुरू करायचं, पण संधी कधी मिळालीच नाही. पण आज जेव्हा कळाले की इथे जवळपास कोणते डे केअर नाही तर मी विचार केला की जर मी हे काम सुरू केले तर मला माझी स्वतःची ओळख निर्माण करायची आहे. आशाताईंचे म्हणणे ऐकून त्यांची सून रागाने म्हणाली, आई, असे तुमचं किती आयुष्य उरलेलं आहे? हे सर्व उपक्रम तुम्हाला म्हातारपणी ओळख निर्माण करण्यासाठी योग्य नाही आणि ते तुम्हाला शोभतही नाही. तुम्ही लोकांच्या मुलांची काळजी घेत आहात आणि तुम्हाला काही झाले तर तुमची काळजी कोण घेणार? आमच्याकडून तरी काही अपेक्षा ठेवू नका. प्रियंकाचे कटू शब्द ऐकून आशाताई म्हणाल्या की ठीक आहे, तुला आवडत नसेल तर उद्यापासून मी या मुलांना आणणार नाही, पण ही मुलं आज इथेच राहतील. त्यावर सुनबाई म्हणाली की मी त्यांना तासभरही सहन करू शकत नाही. तुम्ही आत्ताच्या आत्ता त्यांना घेऊन जाऊ शकता. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून आशाताई मुलांसह बागेत निघून गेल्या. मुले बागेत खेळत राहिली. दुपारी स्मिता घरी आल्यावर आशाताईंनी मुलांना त्यांच्या घरी सोडले. घरी आल्यावर आपल्या सुनेच्या बोलण्याचा विचार करत आशाताई यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या आपल्या खोलीत जाऊन पतीच्या फोटोसमोर बसल्या. आज त्यांना खूप एकटं एकटं वाटत होतं, म्हणून त्या नवऱ्याच्या फोटोसोबत बोलू लागल्या. या वयात मला माझी स्वतःची ओळख निर्माण करता येणार नाही का? म्हातारपण आलं आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की मी माझ्या मरणाची वाट बघत बसू. असे म्हणत त्या आपल्या पतीच्या फोटोकडे पाहू लागल्या. त्यांचा नवरा त्यांना धीर देतोय असं अचानक त्यांना वाटलं. यावेळी त्यांच्या मनात एक नवीन उमेद निर्माण झाली आणि त्यांनी ठरवलं की आता येथे राहून आपण आपले जीवन सार्थक करू आणि म्हातारपणामुळे आयुष्य संपत नाही हे आपल्या सुनेला दाखवून देऊ. रात्री जेव्हा आशाताईंचा मुलगा राकेश ऑफिसमधून परत आला तेव्हा आशाताईंनी मुलाला त्यांच्या योजनेबद्दल सांगितलं. त्याच्या आईची इच्छा जाणून त्याला खूप आनंद झाला. राकेशने आईची सूचना लगेच मान्य केली. परंतु तेव्हा प्रियंका म्हणाली, पण या वयात तुम्हाला काम करायला कोणी सांगितलं? आणि कामच करायचे असतील तर घरी बसून घरची कामं करा. पत्नीला उत्तर देताना राकेश म्हणाला, नाही.
आईची जी इच्छा असेल आई तेच करणार. मी उद्याच तुझ्यासाठी एका जागेचा बंदोबस्त करतो. एवढं बोलून राकेश निघून गेला आणि आपली सून प्रियंकाला रागात पाहून आशाताई म्हणाल्या, सूनबाई, कुणाच्या घरात कामवाली बनण्यापेक्षा मला जे काम करायची इच्छा आहे ते करणं चांगलं. म्हातारे होण्याचा अर्थ असा होत नाही की त्या व्यक्तीची काही किंमतच राहत नाही. कालपर्यंत तू माझ्या आयुष्यात तुला हवं तसं केलंस, पण आज नंतर माझं जीवन कसं जगायचं हे फक्त मी ठरवेन, असे म्हणत आशाताई बागेत निघून गेल्या. सासूबाईंचे हे शब्द ऐकून प्रियंका थक्क होऊन उभीच राहिली. दुसऱ्याच दिवशी समोरच्या प्लॉटच्या खाली एक खोली राकेशने भाड्याने घेतली. आता आशाताई रोज सकाळी तयार होऊन तिथे जायच्या. स्मिता तिच्या मुलांना आशाताईंसोबत त्या खोलीत सोडायची. तिथे स्मिताताई निवांत होऊन तिच्या नोकरीला जाऊ लागली. मुलेही आशाताईंसोबत खुश होती. स्मिताच्या मुलांना पाहून सोसायटीच्या इतर पालकांनीही आशाताईंना आपल्या मुलांना सोबत ठेवण्यास सांगितले. अशातच अजून 8-10 मुले येऊ लागली. आशाताईंनी आपल्या मदतीला 2 बायका कामाला ठेवल्या, ज्या आजूबाजूच्या धावपळीची कामेही करत होत्या, साफसफाईसुद्धा करायच्या आणि मुलांसाठी जेवणही गरम करून द्यायच्या. बघता बघता त्यांचं काम इतकं वाढलं की त्यांना त्यांच्या शेजारी दुसरी खोली भाड्याने घ्यावी लागली. एके दिवशी कोणीतरी सांगितलं की याच सोसायटीमध्ये राहणारी आशा ताईंच्या वयाची एक स्त्री तिच्याच घरामध्ये खूप दुःखी आहे. त्यांची सून त्यांना खूप त्रास देते. आशाताईंनी त्या विमल नावाच्या महिलेला आपल्याकडे बोलवले. त्यांचे सर्व दुःख जाणून आशाताई त्यांच्याशी बोलल्या की तुमची इच्छा असेल तर तुम्ही इथे माझ्याकडे येऊ शकता. त्यांनी आशाताईंना सांगितले की त्यांना शिवणकाम चांगल्या प्रकारे करता येते. त्यावर आशाताई त्यांना म्हणाल्या की माझ्या घरी एक मशीन बिनकामीच पडून आहे. त्या मशीनचा वापर आपण इथे घरी मुलांचे कपडे शिवण्यासाठी करू शकतो, ज्याची फी खूप कमी ठेवली जाईल. अशा प्रकारे ती स्वावलंबीही होईल आणि आपल्याही जीवन जगण्याचा खरा उद्देश मिळेल. अर्थात आमचा उद्देश पैसा कमवण्याचा नाही, पण अशा प्रकारे आपण आपले म्हातारपण काही काम करण्यात घालवले आणि काही पैसेही कमावले तर त्यात काहीच गैर नाही. विमलताईंना त्यांचे म्हणणे पटले आणि दुसऱ्याच दिवसापासून त्या आशाताईंकडे यायला लागल्या आणि काही तास तिथे राहून काम करू लागल्या. विमलताई यांनाही आशाताईंसोबत काम करण्यात मजा येत होती. दोघेही आता एकमेकींच्या खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या आणि एकमेकींसोबत खूप खुश होत्या. घरातील भांडणामुळे आजारी पडू लागलेली विमलताई आता काही दिवसातच बऱ्यापैकी निरोगी होऊ लागल्या.
हळूहळू इतर महिलाही आशाताईंसोबत सामील झाल्या. त्यामुळे जागा लहान होऊ लागली होती. आशाताईंच्या विनंतीवरून राकेशला सोसायटीच्या बाहेर एक मोठे घर भाड्याने मिळाले. आता त्या सर्व स्त्रिया आरामात घरभाडे देण्याइतपत कमवत होत्या. आशाताईंजवळ काम करणाऱ्या सर्व स्त्रियांना खूप आनंद झाला की त्यांना वेळ घालवण्यासाठी एक चांगली जागा मिळाली आहे. आता त्यांचे काही प्रमाणात उत्पन्न सुरू झाले आहे. आता त्यांना स्वतःच्या खर्चासाठी सून आणि मुलगा यांच्यावर अवलंबून राहण्याची गरज राहिली नाही. त्या सर्वजणी एकमेकांसोबत हसत खेळत, एकमेकांचे सुखदुःख वाटून घेत आणि समाजासाठीही हातभार लावत होते. किंबहुना त्या सर्व स्त्रियांना ही अशी कोणतीतरी व्यक्ती हवी होती तिच्याशी त्या मनमोकळेपणाने बोलू शकतील, आपलं मन हलकं करू शकतील, त्यांच्या तब्येतीची चौकशी करू शकतील. ते सर्व इथे मिळाले होते. हळूहळू महिलांची संख्या 15वर गेली. आशाताई प्रत्येक स्त्रीला काही ना काही करण्याची प्रेरणा देत असतात. कोणी लोणचे, कोणी मुरंबा कसा बनवायचे ते शिकवत होते आणि इतर स्त्रिया आशाताईंसोबत मुलांची काळजी घेत होत्या. या सर्व परिपूर्ण स्त्रिया संपूर्ण परिसरात प्रसिद्ध होऊ लागल्या. हळूहळू त्यांची कीर्ती इतकी वाढली की संपूर्ण शहरातील लोक त्यांचा आदर करू लागले. एके दिवशी प्रियंका काही कामानिमित्त आशाताईंच्या केंद्रात गेली तेव्हा तिला स्मिता भेटली, जी आपल्या मुलांना घ्यायला आली होती. स्मिताने विचारले, अरे, मी तुम्हाला याआधी कधी पाहिले नाही, तुम्ही कुठे राहता? तेव्हा प्रियंका म्हणाली, मी या केंद्राच्या संचालिका आशाताई यांची सून आहे. तेव्हा स्मिताला आठवले की 8 महिन्यापूर्वी मी आशाताईंना पार्कमध्ये भेटली होती तेव्हा आशाताईंनी सांगितले होते की त्या प्रियंकाच्या सासूबाई आहेत, ज्यांची या शहरात एवढीच ओळख होती. पण ती ओळख 8 महिन्यातच बदलली होती. आज त्यांच्या सुनेला स्वतःची ओळख करून देण्यासाठी आशाताईंच्या नावाची गरज होती. वय हा फक्त एक आकडा आहे हे आज आशाताईंनी सिद्ध केले होते आणि आयुष्याला नवीन दिशा देण्याची इच्छा असेल तर सर्व प्रार्थना कामी पडतात. आणि आजच्या तरुण पिढीने म्हणजेच आशाताईंच्या मुलासारखे सर्वांनी आपल्या मोठ्यांचा आदर केला, त्यांना साथ दिली तर ते देखील प्रेरणेचे एक नवीन उदाहरण ठेवू शकतात. मित्रांनो, आपले एक छोटेसे पाऊल वयोवृद्ध लोकांसाठी आयुष्याला कलाटणी देणारे ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.